आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. आजचा हिवाळी अधिवेशनाचा सातवा दिवस शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर व रोहित पवार यांची पत्रकार परिषद विधानभवन परिसरात पार पडली. पाहुयात आपण पत्रकार परिषद.
सहा दोन हजार तेवीस बीड जिल्ह्यामध्ये प्रकार त्या संदर्भात त्या लक्षवेधी आमदार म्हणून आमदार म्हणून मी आज लक्षवेधी सभागृहामध्ये मांडली. पण जे काही उत्तर मला भेटले या लक्षवेधी संदर्भात ते समाधानकारक नाही. कारण का त्या दिवशी मी ज्या पद्धतीने लक्षवेधी मांडली की दुपारी दोन ते अडीच वाजल्यावर हा प्रकार बीड शहरामध्ये चालू होता आणि रात्री नऊ वाजेपर्यंत हा प्रकार चालू होता. म्हणजे एक सात आठ तास मध्ये आमचं शहर हे फुटत होतं, फुटत होतं, जळत होतं. आमचे घर सुद्धा जळाले, आमचं कुटुंब सुद्धा त्याच्यामध्ये वाचलं. तर माझा प्रश्न हा असा होता की एका तासामध्ये एखादी घटना झाली तो खूप किंवा होऊ शकतो. सात तास तास जिल्ह्याचं ठिकाण जर जळत असेल आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माझ्या घराचा रस्ता ओलांडल्यानंतरच पोलीस मुख्यालय आहे, म्हणजे रिझर्व्ह फोर्स सुद्धा असतो, दंगल नियंत्रण पथक सुद्धा असतो. त्यांनी गाडीची आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा हे हा जो काही हे खऱ्या अर्थाने तुम्ही परिस्थिती बघितली तर मराठा आंदोलनापैकी त्याचा काही संबंध नव्हता. हा एकदम वेल प्लॅन आणि ह्याच्यामधले जे शंभर दोनशे लोक जे होते ते ट्रेनिंग वाले सरळ गुन्हेगार, म्हणजे ज्या पद्धतीने ते सॅक वापरत होते, पेट्रोल बॉम्ब वापरत होते, फॉस्फरसचे बॉम्ब वापरत होते आणि दोन वाजल्यापासून नऊ वाजल्यापर्यंत त्यांनी पूर्ण शहराची रेकी आधी केली होती. म्हणजे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायचं तर ते कोडवर्डनी तिथं नंबर प्रमाणे जायचे. दुसरी गोष्ट, त्यांच्यामधलं कोणाला काहीतरी थोडं जास्त कमी जास्त जर लागलं पळता नाही, हा हे जे लोक आहेत म्हणजे हे पूर्ण ह्यांनी पायी गेल्या सात आठ तास मध्ये शहरामध्ये पायी आणि आजूबाजूला त्यांच्या पोलीस होते, सीसीटीव्ही फुटेज माझ्याकडे आहे त्या संदर्भात. पण ज्या पद्धतीने गृहमंत्री साहेबांनी उत्तर दिलं की पाच हजार समोर, पोलीस कंप्लेंट मध्ये हजार समोर, आणि सुरुवातीला जेव्हा ठराविक ह्या मुलांनी ह्या गुंडांनी जेव्हा चालू केलं तेव्हा जर ही कंट्रोल जर झाला असतं तर ही परिस्थिती आमच्या शहरामध्ये कोणावरती आली नाही. माझी अजून एक मागणी या चौकशी संदर्भात होती.
या या प्रकरणासंदर्भात ज्युडिशियल इन्क्वायरी लावं. की अजून एक सभागृहामध्ये बोलताना भावना माझी व्यक्त केली की ज्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे की मराठा ओबीसी, आणि मी हेही सांगितलं की माझं जे घर आहे किंवा बीड शहरामध्ये जे मला लोक जे दिसले ते हे वेल प्लॅनिंग करून आले होते. कुणाशी तरी संबंध, ह्यांचा समाजाचा आंदोलनाचा काही संबंध नाही, वेल प्लॅन्ड होतं. म्हणजे पोलीस एक यंत्रणा एका ठिकाणी बाजू. मी हीही सभागृहाला विनंती केली की महाराष्ट्रामध्ये ह्याच्या पुढे आमचं घर किंवा आमच्या संदर्भात करून जातीचं भांडवल करून महाराष्ट्रामध्ये पुढे येऊ नये.
दादा, नेमका या मागे कोण आहे तुम्हाला संशय आहे? प्री प्लॅन मागे कोण आहे?
काय हे करणारे सगळे कॉर्डिनेटर होते. हे कॉर्डिनेटर म्हणजे दोन अडीच वाजल्यापासून सगळ्या सीसीटीव्ही फुटेज ज्या ज्या दुकानावरती गेले, पक्ष कार्यालयावरती गेले आणि ज्याच्या ज्यांच्या घरावरती गेले, ते सर्वजण हे कॉर्डिनेटर तिथे होते. यांना कॉर्डिनेट एकामेकाला हे करत होते, हे नंबर सांगत होते की या नंबर जायचं त्या नंबर. पण एखादं दुकान वरती दगडफेक झाली किंवा एका पक्ष कार्याला फोडलं, जाळलं किंवा एखादं घर जाळलं, तर त्याच्यामधला तो कॉर्डिनेटर कुणाला तरी फोन करून सांगायचा की इकडचं काम झालंय, आता या या नंबरवर राईट. हे वेल प्लॅन्ड होतं. सगळ्यात महत्वाचं तुम्ही हा विषय बघा, सात आठ तास हल्ल्याचं ठिकाण जळत होतं आणि पोलीस तिथे असताना सुद्धा कुणी काही कारवाई केली नाही. म्हणजे आपल्याला जर शक्य जर झालं असतं तर बाजूच्या जे समजा ते म्हणतात की रिझर्व्ह पोलीस फोर्स तिथे नव्हता, तर बाजूच्या जिल्ह्यातून, माझ्या जिल्ह्यातून अंतर औरंगाबाद आहे, आजूबाजूच्या जिल्ह्यातून मी तर दोन तासामध्ये कुठूनही पोलीस बंदोबस्त आपल्याकडे तिथून आला असता आणि ही गोष्ट टाळली असती.
संजीवजी, पण तुम्ही थेट म्हणाले की काही लोकांना कार्यकर्त्यांना अडवलं जातंय, तर असं काय घडलेलं आहे का? कोणाकोणाला अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने कारवाई त्याच्यावर होते?
ही वस्तुस्थिती आहे. काय शहरामध्ये काही ठिकाणी आंदोलन जे चालू होते, सामाजिक आंदोलन करतात. मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन आपण बघितलं तर लाख लाख दोन दोन लाख समाज रस्त्यावरती उतरला, खडा सुद्धा कुठं कुंदून लागला. पण या आंदोलनामध्ये हा वेगळा भाव दिसला.
तर कोणाला अडकवलं जातं आणि कोणाकडनं अडकवलं?
नाही नाही ते साईडला उभे राहिलेले लोक आहेत, त्यांचा कशा अर्थी सुद्धा संबंध नाही. त्या लोकांना त्याच्यामध्ये कशामुळे अडकवलं जाते मला कळत नाही.
एस I T स्थापन केलेली आहे.
फडणवीस यायला वेळ लागला म्हणून
हा,
फडणवीस यायला वेळ लागला बाहेर
मी तुम्हाला ह्याचं उत्तर दिलेलं आहे की पुढचा फोर्स म्हणजे आपण जरी फोर्स येणार तर दीड तासामध्ये बाजूच्या जिल्ह्यामधून फोर्स कधी पण बीड जिल्ह्यात आला असता.
टार्गेट केलं गेलं का या या आंदोलनाचा?
आणि बघा, हा विषय हे प्रकरण झाल्यानंतर ज्या पद्धतीने चित्र दाखवलं आहे महाराष्ट्रात किंवा या प्रकरणात आम्ही काही स्टेटमेंट केलं नाही, आम्ही तर स्वतः म्हणतोय की गाव गुंडांनी जाळलेलं, हे वेल प्लॅन करून जाळलं. आणि कशा पद्धतीने स्टेटमेंट येतात ह्याचाच अर्थ आहे काहीतरी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचा काही लोकांचा विचार आहे. चौकशीमध्ये हे जे कॉर्डिनेटर आहेत आणि ह्यांनी त्या ठिकाणी पुन्हा लोकांना बोलले, ह्याचं मास्टर माइंड बाहेर आलं. शंभर टक्के हे प्रकरण काय आहे पूर्ण महाराष्ट्राला कळलं.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.